नमस्कार मंडळी, मी प्रिया Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मी इथे काय केलेलं आहे बघा, माझी कढई प्लस कुकर आहे हा स्टीलचा. यामध्ये मी खालच्या लेअरला इथं राजमा टाकून घेतलेला आहे शिजवण्यासाठी. काय केलेलं आहे इथे ही मोदक पात्राची प्लेट आहे ती ठेवलेली आहे. त्यानंतर मी काय केलेलं आहे इथं तांदूळ छान असा ठेवलेला आहे डब्यामध्ये एका, आणि त्यामध्ये ते चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे थोडं हलवूया आपण इथे. अशा पद्धतीने भात लावलेला आहे इथे. भाताच्या वरती मी काय ठेवलेलं आहे, टोमॅटो आणि कांदा ठेवलेला आहे, खाली राजमा ठेवलेला आहे आणि कांदा आणि टोमॅटो राजमामध्ये घालण्यासाठी. इथे बघा मी वरणासाठी काय केलेलं आहे, टोमॅटो आणि थोडंसं मीठ पण घालूया इथं. मीठ, टोमॅटो, कांदा आणि मुगाच्या डाळीमध्ये घातलेले आहे, ते पण छानच हलवून ठेवायचं आहे आपल्याला. त्यानंतर बघा इथे ही अंडी आहेत, अंड्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि मी झाकून डबा ठेवणार आहे, हा छोटा डबा आहे माझा, तो झाकून ठेवणार आहे जेणेकरून अंड्याचं पाणी आहे ते कशात जायला नको म्हणून हे असं ठेवून घेणार आहे इथे एक व्यवस्थित असं थोडीशी जागा करून ठेवणार आहे. हे बघा इथं अंडं ठेवून झालेलं आहे आपलं. इथं मी काय केलेलं आहे, चुक चाकवत आणि मेथीची भाजी आहे ती ठेवलेली आहे, ती हळूवार वाटी ठेवायची आहे आपल्याला इथे. वाटी बसल्यामुळे मी काय केलेलं आहे, इथे फुलपात्र ठेवलेलं आहे. अशा रीतीने मी सगळं झाकून ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडंसं टोमॅटो आणि का कांदा थोडंसं थोडंसंच पाणी घालून घ्यायचं आपल्याला, जास्त घालायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने मी इथे कुकर माझा भरलेला आहे, बघू शकता इथे व्यवस्थित असं. आणि वरून झाकण लावून आपल्याला हे साधारण सात ते आठ मिनिट ठेवायचं आहे, छान असं सगळं शिजून जाईल एकदमच. इथे मी परत प्लेट बदलली आहे, प्लेट काय बसत नाही आहे म्हणून, पण ठीक आहे आता व्यवस्थित बसले. आता छान असं कुकर झाकून घेऊया आपला. आता व्यवस्थित कुकर बसला आपला. आणि हे ही ट्रिक माझी एकतर वेळ वाचण्यासाठी, कमी वेळेमध्ये सगळ्या भाज्या आपल्याला जेवढे लागायचे तेवढे सगळं शिजून जाते या कुकरमध्ये. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे या कुकरचा. हा कुकर पण आहे, कढई पण आहे, तुम्हाला मोदक पात्र पण यूज करू शकता, इडली पात्र, असे भरपूर व्हरायटी आहे. त्याच्या प्लेटा पण भरपूर आहे, त्याच्या चार पाच प्लेट आहेत माझ्याजवळ. असा ऑल इन वन माझा कुकर प्लस कढई आहे. इडली पात्र पण त्यामध्ये होऊ शकतं, मोदक पात्र, सगळ्या प्रकारच्या प्लेटा इथं अवेलेबल आहेत. हे बघा सात मिनटं झालेले आहेत आपले. आता बघू शकता इथे सगळं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. वरणासाठी आपल्या डाळ, टोमॅटो, कांदा शिजलेला आहे. इथं गरगट्यासाठी भाज्या पण शिजलेल्या आहे. टोमॅटो कांदा हा मी राजमासाठी यूज करणार आहे, राजमा पण शिजलेला आहे बघा. इथं भात पण दाखवते, भात किती छान मऊसूद शिजलेला आहे बघा. इथे व्यवस्थित भात शिजला आहे. राजमा पण दाखवते तुम्हाला, पूर्ण राजमा शिजलेला आहे, चांगला मऊसूद शिजला आहे. आणि त्यानंतर अंडीसुद्धा खूप छान शिजलेले आहे तिथे.